पंढरपूरच्या केबीपी चौकामध्ये काल मध्यरात्रीच्या सुमारास कार आणि दुचाकीचा भीषण अपघात झाल्याने एकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. शशिकांत थोरात, राहणार इसबावी, या हॉटेल कामगाराचा मृत्यू झाला आहे. शशिकांत थोरात हे काल रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास हॉटेलचे काम संपवून घराकडे निघाले होते. केबीपी चौकामध्ये येताच समोरून अचानक भरधाव वेगाने आलेल्या स्विफ्ट कारने त्यांना जोराची धडक दिली. हा अपघात एवढा भीषण होता की शशिकांत थोरात यांच्या डोक्यावरून कार गेल्याने त्यांच्या डोक्याचा चेंदामेंदा झाला होता. वास्तविक इसबावीकडून येणाऱ्या रस्त्याचे काम सुरू असल्याने या भागामध्ये नेहमीच मोठी वाहतूक कोंडी होत असते, परंतु काल रात्री वाहतूक कमी असल्याने कार वेगात आली होती आणि रात्रीची वेळ असल्याने कार चालकाने वेगाने गाडी चालवली आणि अचानक समोरून दुचाकी वाहन आल्याने त्यांचे नियंत्रण सुटले.